माजलगाव धरण हे किती टक्के भरले आहे, चार सप्टेंबर रोजीची अपडेट काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरण हे चार सप्टेंबर रोजी किती टक्के भरले आहे, ह्या दिवशी या धरणामध्ये पाण्याची आवक किती होती ही सविस्तर माहिती जाणून घेऊ. माजलगाव धरण परिसरामध्ये बऱ्यापैकी पाऊस पडल्यामुळे चार सप्टेंबर रोजी देखील माजलगाव धरणातील पाणी साठ्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये वाढ झाली होती. याचबरोबर बिंदुसरा धरण हे वर फ्लो झाल्यामुळे बिंदुसरा धरणातून पाण्याची आवक आजही कायमच होती माजलगाव धरणामध्ये. याचबरोबर सिंदफणा नदी पात्रातील पाण्याची आवक काहीशी कमी झाली होती. तर जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणामध्ये पाण्याचा विसर्ग हा कायम चालूच आहे आणि चार सप्टेंबर रोजी माजलगाव धरणामध्ये या तिन्ही धरणातून येणारी पाण्याची आवक ही पाच हजार दोनशे एकतीस क्युसेस इतकी होती. पाच हजाराच्या यो योगाने ह्या धरणामध्ये पाण्याची आवक चालू होती, परंतु माजलगाव धरण परिसरामध्ये आता पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे धरण क्षेत्रामध्ये जी पाण्याची वाढ होत होती ती काहीशी आता कमी प्रमाणात होत चाललेली आहे. चार सप्टेंबर रोजी माजलगाव धरण हे जवळपास बावीस पॉईंट नऊ टक्के इतके भरलेले होते. ह्या धरणामध्ये ज्या प्रकारे रविवार आणि सोमवारी जशी पाण्याची आवक होती ती आवक आता भरपूर प्रमाणात कमी झाल्यामुळे धरण क्षेत्रातील टक्केवारीमध्ये देखील वाढ आता काहीशी कमी होत आहे. कारण रविवार रोजी मृत साठ्यामध्ये माजलगाव हे धरण होते, परंतु दोन दिवस झालेला मुसळधार पाऊस, याचबरोबर जायकवाडी धरणातून येणारं पाणी, बिंदुसरा नदीतून येणारं पाणी आणि सिंदफणा पात्रातून येणाऱ्या पाण्यामुळे मृत साठ्यातून थेट अठरा टक्क्यापर्यंत माजलगावचे धरण पोहोचले होते. अठरा ते बावीस टक्क्यापर्यंत जाण्यासाठी माजलगाव धरणाला चोवीस घंटे लागलेले आहे, कारण पाण्याचा जो वेग आहे, येणारा जो पाणी आहे ते काहीशा कमी प्रमाणात झालेलं आहे. अवघ्या पाच हजार दोनशे एकतीस क्युसेसनेच ह्या धरणामध्ये पाण्याची आवक चालू आहे आणि हे धरण आता लवकरात लवकर पन्नास टक्के भरावं अशी अपेक्षा माजलगावकरांना आहे. कारण माजलगाव धरण जर भरलं तर माजलगावकरांचा पाणी टंचाईचा कुठंतरी प्रश्न मिटत आहे. कारण गेल्या तीन महिन्यापासून मृत साठ्यात माजलगाव धरण होतं, आता हे मृत साठ्यातून थेट अठरा टक्क्यापर्यंत पोहोचलं आहे आणि आजच्या अपडेटनुसार म्हणजे चार सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण बावीस पॉईंट नऊ टक्के इतकं भरलेलं आहे. ही अधिकृत माहिती धरणातील प्रशासकीय अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला माजलगाव धरणाविषयीची वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.